हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Needle. Needle चा मराठीत अर्थ सुई, सुईच्या आकाराची वस्तू, होकायंत्र इत्यादीची सुई, चिडवणूक, टोचणी, चिथावणी, इंजेक्शनची सुई, सुईने शिवणे, इंजेक्शन देणे, चिथावणे, गर्दीतून घुसून मार्ग काढणे होत आहे. Needleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The needle pricked her hand. दुसरा वाक्य आहे, The doctor jabbed the needle into the dog's leg. तिसरा वाक्य आहे, I am looking for a needle and a thread. चौथा वाक्य आहे, The needle of the compass shows that we are facing north.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.